उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं लोकनाथ चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत गुरु स्पोर्ट्स विजेता तर नवनाथ मित्रमंडळ प्रणित झेंडा चौक स्पोर्ट्स संघ उपविजेता ठरला. विजेत्या गुरु स्पोर्ट्स संघाला रोख एक लाख सव्वीस हजार सहाशे सहासष्ट रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कसबा बावडा पॅव्हेलियन मैदानावर टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत मुंबई, पुणे, सांगली, सातारा, Kolhapur जिल्ह्यामधील नामवंत बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. पॅव्हेलियन मैदानावर ही स्पर्धा दिवसरात्र खेळवण्यात आली. या स्पर्धेत थर्ड अंपायरचा वापर करण्यात आला. तसंच यूट्यूबवरून थेट प्रक्षेपण केलं होतं. अंतिम सामना गुरु स्पोर्ट्स विरुद्ध नवनाथ मित्रमंडळ प्रणित झेंडा चौक स्पोर्ट्स संघ यांच्यात झाला. गुरु स्पोर्ट्सनं हा सामना जिंकून लोकनाथ चषक पटकावला. विजेत्या गुरु स्पोर्ट्स संघाला रोख एक लाख सव्वीस हजार सहाशे सहासष्ट तर उपविजेत्या झेंडा चौक स्पोर्ट्स संघाला रोख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये बक्षीस देण्यात आलं. तसंच सामनावीर, मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज अशी वैयक्तिक पारितोषिकही देण्यात आली. स्पर्धेचं बक्षीस वितरण आमदार राजेश क्षीरसागर, ऋतुराज क्षीरसागर यांच्या हस्ते झालं. स्पर्धेचं नियोजन आदर्श जाधव, रोहन उल्पे, सचिन पाटील आणि आदित्य आळवेकर यांनी केलं. यावेळी कृष्णा लोंढे, प्रणव इंगवले, अमर साठे, राहुल उल्पे, सूरज सुतार, सागर चव्हाण, रोहित चव्हाण, राकेश चव्हाण, धवल मोहिते, विराज खाडे उपस्थित होते.